गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार माननीय श्री धैर्यशील मानेदादा यांची खासदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक युवती सेना जिल्हाप्रमुख सलोनीताई शिंत्रे व सामाजिक कार्यकर्ते ऋतुराज शिंत्रे.
नवखा उमेदवार, तोकडी यंत्रणा, कोणतीही राष्ट्रीय पातळीवरील राजकीय यंत्रणा नसतानाही महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात सत्तर हजार मते घेतली. इचलकरंजीत जरी धैर्यशील माने यांना मताधिक्य मिळालं असलं तरी ते मताधिक्य शाहूवाडी, शिराळा, इस्लामपूर या मतदारसंघातून भरून निघेल हे गणित बिघडल्याने सरुडकर यांचा पराभव झाला. तरी देखील महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकसंघ असून हीच वज्रमूठ आगामी विधानसभा निवडणुकीतही कायम ठेवली जाईल, अशी माहिती प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावस्कर, राष्ट्रवादी प्रांतिक सदस्य मदन कारंडे व मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके यांनी पत्रकार परिषदेत दिली. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या बाबतीत नकारात्मकतेचं वातावरण असतानाही इचलकरंजीकरांनी सलग दुसऱ्यांदा त्यांना पाठबळ दिलंय. याचाच अर्थ इचलकरंजीकरांना सुळकूड पाणी योजना, वस्त्रोद्योग प्रलंबित प्रश्न, महापालिका संदर्भात अडचणी आणि शहराचा विकास धैर्यशील माने यांच्याकडून अपेक्षित आहे. त्यांनी ही जबाबदारी अधिक गतीने स्वीकारावी, असंही पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. इचलकरंजी शहरात सरुडकर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने वातावरण निर्मिती करण्यात यश आलं होतं, तसं चित्रही निर्माण झालं होतं. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेपर्यंत अत्यंत सकारात्मक असलेलं वातावरण अखेरच्या दोन दिवसात काही मुद्द्यांवरून बदललेलं पाहण्यास मिळालं. शहरातील आजी माजी आमदार आणि शेवटच्या दोन दिवसात मुख्यमंत्र्यांनी लावलेल्या जोडण्या माने यांना मताधिक्य नेण्यापर्यंत यशस्वी ठरल्या. आजपर्यंत झालेल्या लोकसभा निवडणुकीत कधीही पैशाचा वापर झाला नव्हता, पण यंदाच्या निवडणुकीत तो पाहायला मिळाल्याचं आरोपही यावेळी करण्यात आले. जनतेशी बांधिलकी ठेवत नागरी प्रश्नांवर आंदोलनाच्या भूमिका कायम ठेवली जाईल. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने लवकरच वरिष्ठ नेत्यांशी बोलून व्यूहरचना आखली जाईल, असंही यावेळी स्पष्ट करण्यात आलं. यावेळी प्रकाश मोरबाळे, सदा मलावदे, भरमा कांबळे उपस्थित होते.